नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साधं पण एकदम चविष्ट असं टमाट्याच्या वरणाची रेसिपी बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला कुकरच्या भांड्यात एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे आणि ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग टाकली आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे, म्हणजे डाळ लवकर शिजते. आणि एक मध्यम आकाराचा टमॅटो असा चिरून घेतलेला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. कुकरला लावून आता मी याचे 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे आणि डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. कुकर आपला झाला आहे. आता मी ही डाळ बाहेर काढून घेते. आपल्याला आता ही डाळ आणि टमॅटो चांगले एकत्र हटून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा मग रवीने ह्याला चांगला हटून घेऊ शकता. आणि जर ह्याच्यामध्ये पाणी जास्त झालं असेल तर एक्स्ट्राचं पाणी असं काढून घ्यायचं आहे आणि मग डाळ छानपैकी हटून घ्यायची आहे. माझ्याकडे मॅशर आहे तर मी मॅशरने चांगले मॅश करून घेते. आता आपण वरणाला फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मग पाव चमचा मोहरी टाकायची आहे. 5-6 दाणे ह्याच्यामध्ये मेथीचे टाकायचे, म्हणजे तुरीच्या डाळीने ज्यांना ॲसिडिटी होते त्याचा त्रास होणार नाही. एक छोटा चमचा जिरं टाकूया आणि फोडणी करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्याला मी थोडंसं खलबत्त्यात चेचून घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर कढीपत्ता असला तर तो पण टाकायचा आहे. माझ्याकडे सध्या संपलेला आहे. लसूण भाजला की मग डाळ टाकायची आहे आणि ह्याला छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण जास्त तिखट नाही करायचे हे वरण. आता ह्याच्यामध्ये जे आपण एक्स्ट्रा पाणी काढून ठेवलं होतं वरणाचं ते मी टाकलेलं आहे. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. हे वरण आपल्याला पातळ करायचं आहे म्हणून ह्याच्यामध्ये मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यावर वरण चांगलं उकळून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची. एकदम सिंपल आणि कमी साहित्यात आपलं टमाट्याचं वरण तयार झालेलं आहे. आजची आपली रेसिपी एकदम सोपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करायला हरकत नाही आहे. आणि आवडली तर लाईक करा आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.